श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. हिंदू धर्मामध्ये एकूण सोळा संस्कार सांगितले आहेत. त्यापैकी सोळावा संस्कार म्हणजे अंतिम संस्कार मानला जातो. त्याला जोडूनच प्रथा, परंपरा, रूढींचे पालन केले जाते. वडीलधारी मंडळी सांगतात त्याप्रमाणे आपण वागतो, पण काही गोष्टीचे ज्ञान आपण अनुकरणातून व अभ्यासातून जाणून घ्यायला हवे. त्यापैकी एक म्हणजे अंत्यसंस्कारानंतर निघताना स्मशानभूमीकडे मागे वळून पाहू नये, तसेच विशिष्ट शब्द उच्चारू नये. तर ते कोणते, मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून तेच सांगणार आहे. तर बघा, मृत्यू ही बाब जेवढी वेदनादायी आहे तेवढीच गूढ देखील आहे. देहावर शेवटचे संस्कार केले जातात, पण आत्म्याचे काय? तो अमर आहे. मग पुढे तो कुठे जातो? त्याला पुढे देहप्राप्ती होऊन नवीन जन्म मिळतो का? कोणत्या योनीत मिळतो? असे अनेक प्रश्न आपल्याला पडतात, ज्याची उत्तरे शास्त्रकारांनी गरुड पुराणात दिलेली आहेत. व्यक्तीच्या मृत्यूपश्चात त्याच्या घरी तेराव्या दिवसापर्यंत या पुराणाचे वाचन केले जाते. त्यात मृत्यूसंबंधी अनेक प्रश्नांची उत्तरे सापडतात. मृत व्यक्ती संसार बंधने सोडून निघून गेली तरी तिच्या पश्चात राहणाऱ्या लोकांवर सामाजिक, धार्मिक बंधने असतात आणि ती पाळावीच लागतात. त्यासाठी गरुड पुराणात काही महत्त्वाचे नियम सांगितले आहेत. कोणते ते आपण आता पाहूयात. हिंदू धर्मात असे मानले जाते की अंत्यसंस्कारानंतर शरीराचा नाश झाल्यानंतरही आत्मा कायम राहतो. अशा स्थितीत स्मशानभूमीतून बाहेर पडताना मागे वळून पाहिल्यास आत्म्याला पुढील जगात जाण्यास अडथळा निर्माण होतो. तो याच संसारात घुटमळत राहतो. कुटुंबियांची आसक्ती कमी होत नाही आणि त्यामुळे तो सती मिळून परलोकी जाण्याऐवजी या मृत्यूलोकात घिरट्या घालत राहतो. त्या आत्म्याला त्रास होऊ नये म्हणून विरक्त भावनांनी अंत्यसंस्कार झाल्यावर मागे वळून न पाहता पुढे निघून जावे, असे गरुड पुराणात म्हणले जाते. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार सूर्यास्तानंतर अंत्यसंस्कार केले जात नाहीत. सूर्य हा प्रकाशाचा स्तोत्र आहे आणि त्याच्या अनुपस्थितीत म्हणजे रात्री सर्वत्र अंधार असतो. साधा प्रवास करताना आपल्याला चंद्रप्रकाशाची प्रकाशाची गरज भासते, तर विचार करा आत्म्याला परमात्म्याजवळ पोहोचतानाचा मार्ग किती कठीण असेल. हा प्रवास अंत्यसंस्कार झाले की सुरू होतो. सूर्यास्त झाला की हा प्रवास जिकरीचा होऊ नये म्हणून उजेडातच अंत्यविधी करावे. स्मशानभूमीत महिलांना प्रवेश नाकारण्याचे शास्त्रीय कारण म्हणजे महिला स्वभावाने कठोर असल्या तरी त्या संवेदनशील असतात. स्मशानातले वातावरण, तिथले विधी, गेलेल्या व्यक्तीच्या आठवणी, एकूणच माहोल पाहून मन उदास होते, मनावर ताण होतो.
ते वातावरण अस्वस्थ करणारे असते. स्त्रीला नवनिर्मिताची जननी म्हटले जाते. ती जर स्मशानात गेली तर तिचे मनोधैर्य खचले तर ती परत संसारात रमणार नाही. स्त्रीचे रडणे मृत आत्म्याला वेदनादायी ठरू शकते, बंधनात अडकवू शकते. हे टाळण्यासाठी महिलांवर स्मशानात न नेण्याचे नियम घातले जातात. आत्म्याला देहातून मुक्ती मिळावी की तो परलोकी जातो. या प्रवासात वाटेत अडथळा येऊ नये म्हणून घरात एका कोपऱ्याला तेरा दिवस अखंड तेलाचा दिवा लावला जातो. बाजूला पीठ टाकले जाते. त्यावरून आत्म्याचा प्रवास कोणत्या दिशेने होणार हे कळते. याबद्दलही गरुड पुराणात माहिती दिली आहे. आपण कोणाला भेटलो की निघताना चला येतो असे म्हणतो. सवयीप्रमाणे सांत्वनाला गेल्यावर मृत व्यक्तीशी संबंधित असलेल्या कुटुंबियांची भेट घेऊन स्मशानातून निघताना येतो असे शब्द बोलून जातो. हा शब्द त्या प्रसंगी उच्चारणे योग्य नाही. गरुड पुराणानुसार अंत्यविधीसाठी स्मशानात गेल्यावर तुम्ही हे शब्द उच्चारले तर दुर्दैवाने परत त्या स्थळी येण्याचा योग निर्माण होऊ शकतो. त्यामुळे आठवणीने हा शब्द बोलणे टाळा. तर तुम्ही या गोष्टी स्मशानात टाळल्या पाहिजे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना देखील शेअर करा.